सकाळपासूनच शेतामध्ये फेरफटका मारून आलो आणि फ्रेश झालो. टी व्हीला न्यूज पाहत होतो. अचानक टी व्हीला एक न्यूज पाहिली की priya marathe या मराठी अभिनेत्रीचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण पाहिलं तर कर्करोगाच्या आजाराने या अभिनेत्रीचा मृत्यू झाला. मंडळी, वय वर्ष फक्त अडतीस, एवढ्या कमी वयामध्ये या चांगल्या नावारूपाला आलेल्या अभिनेत्रीला आपला जीव गमवावा लागला. मंडळी, बातमी पाहिली आणि मनाला एक चटका लागून गेला. मंडळी, लहानपणापासून या अभिनेत्रीचे आम्ही एक सगळ्यांनाच आवडणारा एक हिंदी सिरियलमधला कार्यक्रम होता, पवित्र रिश्ता. या अभिनेत्रीला आम्ही लहानपणापासूनच टी व्हीवरती पाहिलं होतं. मंडळी, आज ती अभिनेत्री आपल्यामध्ये नाही आहे आणि खूप कमी वयामध्ये या अभिनेत्रीला आपल्याला या जगाचा निरोप घेऊन जावं लागलं. मंडळी, आज यातून आपण काहीतरी शिकणं गरजेचं आहे. आज आपली ही बदललेली जी जीवनशैली आहे, या बदललेल्या जीवनशैलीमुळे आज आपल्याला खूप कमी एजमध्ये आपल्या आजूबाजूचे, आपल्या रोजच्या पाहण्यातले मित्र अचानक आपल्याला सोडून जात आहेत. मंडळी, कॅन्सरसारखा आजार एकदा का आपल्या कुटुंबामध्ये शिरला तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून टाकतोय. भविष्यात जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल, निरोगी जीवन जगायचं असेल, रोगराईपासून दूर राहायचं असेल तर आज आपल्याला आपल्या बदललेल्या जीवनशैलीमध्ये बदल करावाच लागेल. Shantubaug कृषी पर्यटन आपल्याला नेहमी हेच सांगत आलेलं आहे की आपण चांगले अन्नपदार्थ खाऊ आणि Shantubaug कृषी पर्यटन पण आता आपल्यापर्यंत येत्या दहा सप्टेंबरपासून असेच चांगले अन्नपदार्थ तुमच्यापर्यंत पुणे या ठिकाणी घेऊन येणार आहे. मंडळी, आम्हाला जे चांगलं शक्य आहे तेच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे पसंत पडेल तेच तुम्ही आमच्याकडून घ्या. आपल्या रोजच्या आहारामध्ये आपल्या मुलाबाळांना ते खाण्यासाठी द्या. मंडळी, चांगले पौष्टिक अन्नपदार्थ आपण मुलाबाळांना खाण्यासाठी देऊया. बेकरीतील तात्पुरतं चांगली चव देणारे पदार्थ खाण्यापेक्षा आपण शेतकऱ्याने शेतकऱ्याच्या घरी तयार केलेले चांगले अन्नपदार्थ खाण्यामध्ये खाऊया व आपलं जीवन निरोगी जगूया.